निजामपूर पोलीस स्टेशन हद्दीतील अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेल्याबाबत गुन्हा नंबर दोनशे चौऱ्याण्णव दोन हजार पंचवीस अंतर्गत किडनॅपिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पीडित मुलगी व आरोपी यास ताब्यात घेण्यात आले. पीडित मुलीकडे केलेल्या सखोल चौकशीत तिच्यावरती आरोपीने अत्याचार केल्याचे निष्पन्न झाल्याने आरोपीची सखोल पोलीस कोठडी घेण्यात आली. सदर कोठडी दरम्यान असे निष्पन्न झाले आहे की पीडित मुली हिला फूस लावून घरातून काही सोन्या चांदीचे दागिने देखील आरोपीने आणण्यास सांगितले होते. सदरचे दागिने पीडित मुलीकडून आरोपीने स्वतःच्या ताब्यात घेऊन सदरचे दागिने हे शेतात लपवून ठेवले होते. आज रोजी पोलीस तपासादरम्यान पंचांसमक्ष आरोपीने त्याच्या शेतातील खड्ड्यात पुरून ठेवलेले सोन्या चांदीचे दोन लाख रुपये किमतीचे दागिने काढून दिलेले आहेत व अल्पवयीन पीडित मुलीचा स्वतंत्र जबाब घेण्यात आलेला आहे. आरोपी अटकेत आहे.